सुरुवात करूया रेसिपीला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मुगाचे भजे हे तिखटच छान लागतात. आणि याच्यामध्ये आता पाव चमचा मी इथे जिरे टाकलेले आहे आणि पाव चमचा धने टाकलेले आहे. तर आता आपल्याला याची पेस्ट ही पाणी न टाकताच वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे लसूण मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे मी हिरवे मूग हे रात्रीच पाण्यात भिजत टाकलेले होते आणि सकाळी कपड्यामध्ये बांधून ठेवले, तर त्याला छान असे मोड आलेले आहे. सर्व धान्यांमध्ये पौष्टिक समजले जाणारे मोड आलेले मूग याचे आता आपण छान असे भजे बनवणार आहोत. तर मोड आलेल्या मुगामध्ये भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात, त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वजन कमी करण्यासाठी देखील मूग खूप फायदेशीर आहे, त्याच्यामुळे शरीरातली चरबी वाढत नाही. तर अशा पौष्टिक समजल्या जाणाऱ्या हिरव्या मोड आलेल्या मुगाची आता आपण छान अशी भजी बनवणार आहोत. आता आपल्याला हे मूग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन बॅचमध्ये हे मूग वाटून घेणार आहे. तर आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फार तर दोन ते तीन चमचेच पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जास्त बारीक न करता मी इथे जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आता इथे एका भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेत आहे. तर आता संपूर्ण मूग हे वाटून झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि आपण जी पेस्ट बनवली होती हिरवी मिरचीची ती देखील टाकून घेऊया. आणि इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. तर आता हा कांदा देखील आपण याच्यामध्ये टाकायचा आहे, याने भजे हे छान चवदार होतात. आता याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठाने भजे हे छान असे कुरकुरीत होतात. जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, किंवा मग तुम्ही याच्याऐवजी बेसन पीठ दोन ते तीन चमचे वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर देखील टाकू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली नाही. आणि अर्धा चमचा ओवा हा हातावर चोळून टाकला तरीही चालेल. भजे हे खूप छान चवदार होतात. तर आता आपलं मिश्रण हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आणि आता इथे आपण गॅसवर तेल तापत ठेवूया. तेल तापल्यानंतर आपल्याला आवडेल त्या साईजचे भजे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये, छोट्या किंवा मोठ्या साईजचे.
आणि आपल्याला दोन्ही साईडनी छान असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे भजे तळून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता छान असे सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे भजे तळून घेतलेले आहेत. तर मस्त असे आपले कुरकुरीत भजे हे तयार झालेले आहेत. तर खूपच साधी आणि सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्यामध्ये आपण छान असे मूग भजे बनवलेले आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.